नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाच्या माहितीवरती डिस्कशन करणार आहोत. महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, GR आला आहेत. या GRमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी महा जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व, विषय अंगणवाडी परिक्षेत्रातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांचे वजन व उंची घेण्याची कार्यपद्धती वेळापत्रकानुसार अवलंबिण्याबाबत हे GR आहेत. तर आपल्याला पूर्ण अपडेट बघायचं आहे, व्हिडिओला स्किप करू नका आणि पहिल्यांदा चॅनलवर त्याला सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संदर्भ अमरावती, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील प्रवेशाकरिता दिलेली भेट. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की अंगणवाडी प्रवेशिकाकरिता मी स्वतः अमरावती, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रांना प्रत्यक्ष भेट देऊन तपासणी केली. तपासणी दरम्यान अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित असलेल्या काही बालकांची अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष वजन व उंची घेण्यात आली व आलेल्या नोंदीची पडताळणी नुकताच करण्यात आलेल्या पोषण ट्रॅकरवरील व मागील 3 महिन्यात करण्यात आलेल्या वजन व उंचीच्या नोंदीची करण्यात आली असता प्रत्यक्ष वजन व उंचीच्या नोंदीमध्ये तफावत असल्याचे निदर्शनात आले. तसे खालीलप्रमाणे बाबी निदर्शनात आलेल्या आहेत. तर बघा, जे सेविकाताई आणि जे उंची 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांचं उंची वजन ते मोजणी करून पोषण ट्रॅकरवर नोंदी केली होतं, ते तपासणी केल्यानंतर त्या ठिकाणी तफावत आढळल्यानंतर आपल्याला कोणत्या टाईमनुसार, कोणत्या टाईमटेबलनुसार आपल्याला ते नोंदी करायचं ते सुद्धा या GRमध्ये देण्यात आलं आहे. तर पहिला मुद्दा बघा, जी बालके वजन घेण्यासाठी महिन्यात वजन घेण्याच्या दिवशी अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित नाहीत त्या बालकांचे वजन व उंची पालकाकडून फोनद्वारे घेऊन त्यांची नोंदी करण्यात आलेल्या आहेत. दुसरं, बालकांचे प्रत्यक्ष वजन व उंची न घेता वजन व उंची नोंदवण्यात आलेला आहे. तिसरं, बालकांचे प्रत्यक्ष घेण्यात आलेल्या वजन व उंची आणि पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवण्यात आलेल्या वजन व उंची यात तफावत आहे. चौथं, मागील महिन्यात उदाहरणार्थ मार्च 2025 या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बालकांची वजन व उंची घेऊन त्यांच्या नोंदी पुढील महिन्यात म्हणजे एप्रिल 2025च्या पहिल्या आठवड्यात केलेल्या आहेत. उपरोक्त याबाबत अत्यंत गंभीर असून त्यामुळे बालकांच्या कुपोषण श्रेणीमध्ये अचूकता येत नाही. परिणामी गरजू बालके आहार व वैद्यकीय सेवापासून वंचित राहतात. अशा कार्यपद्धतीमुळे प्रकल्प जिल्हा पर्यायाने राज्याच्या सॅम मॅम व सर्वसाधारण बालके यांच्या आलेख वास्तवदर्शी दिसून येत नाही. याकरिता राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांची वजन व उंची घेण्याच्या खालील कार्यपद्धतीच्या व वेळापत्रकाच्या काटकोरपणे अवलंबन करण्यात यावा असं म्हटलं आहे. अंगणवाडी केंद्रातील वजन व उंची मोजण्याच्या साहित्याने कॉलॅबोरेशन मानन किंवा प्रमाणन करून घेण्यात यावे. दुसरं, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना अचूक वजन व उंची मोजण्याचे प्रशिक्षण प्रवेशिका किंवा मुख्य सेविका यांचे माध्यमातून देण्यात यावे. याकरिता ILA modules 8चा वापर करावा. तिसरं, ज्या दिवशी बालकांची वजन व उंची घेण्यात आलेली आहे त्या दिवशी त्या बालकांची पोषण ट्रॅकरवर नोंदी घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत वजन व उंची घेण्यासाठी अंगणवाडी केंद्रात उपस्थित नसलेल्या बालकांची अंदाजे वजन व उंची घेण्यात येऊ नये, स्पष्ट म्हटलं आहे. तर बघा, काही जिल्ह्यामध्ये अंदाजे त्या ठिकाणी फोनद्वारे ते 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांचं वजन उंची त्या ठिकाणी नोंदी करण्यात आले होते, ते तपासण्यात आलं होतं. तर एकाच दिवशी सर्व बालकांचे वजन उंची घेणे अशक्य असल्याचे अंगणवाडी क्षेत्रात वजन व उंची घेण्याकरिता असणाऱ्या एकूण बालकापैकी 12 बालकाचा एक गट तयार करावा व त्या गटास ए नाव द्यावे. त्यानंतर दुसऱ्या 12 बालकांचे एक गट करून त्या बी नाव द्यावे. यापुढे 12-12 बालकांचे एक एक गट तयार करून त्यास C, D, E, F याप्रमाणे नावे द्यावेत आणि राज्यातील संपूर्ण अंगणवाडी केंद्रात खालील वेळापत्रकानुसार दरमहा वजन व उंची घेण्यात यावी. तर बघा, खाली या ठिकाणी टाईमटेबल देण्यात आले. तर दर महिन्याला कसं आपल्या कोणत्या या टाईमटेबलनुसार आपला वजन व उंची घ्यायचं आहे, वजन उंची घेण्याचे दिनांक, वजन उंची घेतलेल्या बालकांची पोषण. तर बघा, पहिलं A, B, C, D, E, F, प्रत्येक महिन्याची 1 तारीख, प्रत्येक महिन्याची 2 तारीख, प्रत्येक महिन्याची 3 तारीख, प्रत्येक महिन्याची 4 तारीख, प्रत्येक महिन्याची 5 तारीख आणि प्रत्येक महिन्याचे 6 तारीख या पद्धतीने नोंदी करायचं आहेत वजन व उंची. अंगणवाडी परिक्षेत्रातील वजन व उंची घेण्यासाठी पात्र बालकांची संख्या जास्त असल्याने त्यानुसार गट वाढवण्यात यावे व त्याप्रमाणे वेळापत्रकाच्या पुढील तारखे म्हणजे 7, 8, 9 याप्रमाणे वजन व उंची घेऊन त्याचं दिवशी पोषण ट्रॅकरमध्ये नोंदी करावी. महिन्याच्या 10 तारखेपर्यंत बालकांचे वजन उंची घेण्यात व पोषण ट्रॅकरमध्ये नोंदी घेण्याचं काम पूर्ण करण्यात यावे. वजन व उंची घेण्याच्या वरील वेळापत्रकाचे चक्र सायकल दरमहा नियमित ठेवावे. उपरोक्त वेळापत्रकानुसार प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांचे वजन व उंची घेण्याबाबत आपल्या अधीनस्थ बाल विकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका, प्रवेशिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे व या वेळापत्रकानुसार वजन उंची घेतली जाते की किंवा कसे याबाबत आपण सहनियंत्रण करण्यात यावे.
वरीलप्रमाणे वेळापत्रकाचे पालन न करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस, मुख्य सेविका, प्रवेशिका यांच्या विरुद्ध योग्य ती प्रशासकीय कारवाई करण्यात यावी. तर बघा सेविका आणि मदतनीस ताईंनो, या GRनुसार आता तुम्हाला नोंद करायचे. त्या ठिकाणी चौकशी करण्यात आले तर अमरावती, संभाजीनगर असं अनेक जिल्हे आहेत, त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली तर त्या ठिकाणी तफावत आले वजन व उंचीमध्ये. तर अंदाजे त्या ठिकाणी पोषण ट्रॅकरमध्ये नोंदी केल्या गेल्या होता. आता या ठिकाणी सक्त वॉर्निंग दिले आहेत. या GRनुसारच, या टाईमटेबलनुसारच आता नोंदी करायचं आहे. आणि जर आपल्याला त्या ठिकाणी जास्त मुलं असेल तर 12-12 मुलांचं गट तयार करायचं आहे आणि त्या गटनुसार त्या मुलांचं नोंदी करायचं आहे. तर बघा, सर्व राज्यांना ही वॉर्निंग दिली आहे या GRनुसार, या परिपत्रकामध्ये. आणि जास्तीत जास्त सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.